ग्रामीण रुग्णालय पाचोरातर्फे हा स्टॉल लावलेला आहे. ग्रामीण रुग्णालय पाचोरा हे सध्या कार्यरत 30 खाटांचं रुग्णालय आहे. आमच्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व क्युरेटिव्ह सर्व्हिसेस रुग्णांना, आंतररुग्णांना देण्यात येत आहेत. या ठिकाणी डिलिव्हरी वगैरे सर्व होतात. रुग्णांचे दैनंदिन तपासणी, दैनंदिन OPD जवळपास 300 ते 400 आहेत. आंतररुग्णाची हे जवळपास 20 ते 25 आंतररुग्ण होतात. हे सुसज्ज रुग्णालय आहे. या ठिकाणी लॅब टेस्टिंग, एक्स-रे वगैरे, डिलिव्हरी वगैरे या सर्व सोयी आम्ही देत असतो. ICTC आणि या ग्रामीण रुग्णालयातर्फे RBSK म्हणजे शाळा स्वास्थ्य केंद्रसुद्धा चालवले जाते आणि आमच्याकडे शाळा तपासणीसाठी तीन टीम आहेत. त्या तीन टीम पाचोरा तालुक्यातील सर्व शाळांची तपासणी करतात. दुसरं एक ICTC entry, ICTC तर्फे सुद्धा रक्ताची तपासणी करण्यात येत आहे. विविध सेवा आम्ही पुरवतो. कुटुंब नियोजनचे सेवा आम्ही सर्व देत असतो. महिन्यात सध्या ही इमारत जी आहे ती जुनी आहे सर. ऑपरेशन थिएटरचं दुरुस्तीचं काम चालू आहे, पण कुटुंब नियोजनचा सल्ला आम्ही देत असतो.
नमस्कार, मी श्रीकांत संतोष भोई, ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील ICTC विभागात कार्यरत आहे. आपल्या ग्रामीण रुग्णालयामार्फत विविध प्रकारच्या आरोग्य सोयी सुविधा या रुग्णांना दिल्या जातात. त्यामध्ये आपल्या ग्रामीण रुग्णालयामार्फत महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था अंतर्गत HIV तपासणी, मोफत HIV समुपदेशन, तपासणी, औषधोपचार ह्या पुरवले जातात. आपल्याकडे HIVबद्दल, HIV एड्सबद्दलची जी माहिती असते ही सगळी गोपनीय ठेवली जाते. त्याबद्दल एक HIV होण्याचे प्रमुख कारणं, HIV होण्याचे मार्ग, तपासणी याबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. तसेच HIVबद्दल 2017 हा कायदा 10 सप्टेंबर 2018 रोजी पूर्ण देशात लागू झालेला आहे. HIV झालेल्या व्यक्तीशी आपण भेदभाव करू शकत नाही, तसा कायदा आपला अस्तित्वात आहे. तसेच आपल्या ग्रामीण रुग्णालयामार्फत इन the lab मार्फत HLL विभागातर्फे विविध प्रकारच्या चाचण्या मोफत केल्या जातात. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामीण रुग्णालयामार्फत RBSK तपासणी, शालेय विद्यार्थ्यांची तपासणी ही RBSK टीमकडनं केली जाते. तसेच गरोदर माता वगैरे यांच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या पण आपल्या ग्रामीण रुग्णालयामार्फत पुरवल्या जातात. धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर पवन कुमार पाटील, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयामार्फत सदरू स्टॉल लावण्यात आलेला आहे. स्टॉल लावण्यामागे प्रयोजन असं आहे की गावोगावी ज्या सरकार मान्य योजना आहेत त्या गरीब जनतेला माहीत नसतात, त्यांचा परिचय पोहोचवण्यासाठी सदर स्टॉल लावण्यात आलेला आहे. सदर स्टॉलमध्ये आपण गरोदरपणापासून तर जन्म झाल्यानंतर 5 वर्षापर्यंत लसीकरणापर्यंत काय काय योजना पुरवल्या जातात, त्या आपण या ठिकाणी लावण्यात आल्या आहेत. मुख्यतः क्षयरोग योजना, नंतर कुष्ठरोग झाला, नंतर तुमचा लसीकरण झालं, गरोदरपणातलं झालं, लहान बालकांचं लसीकरण झालं, जननी सुरक्षा योजना झाल्या, प्रधानमंत्री मातृवंदना योजना झाली, या सर्व योजना आपल्यामार्फत राबवल्या जातात. त्याबाबत हे सदर लावलेलं आहे.
माझं नाव हर्षल पाठक, मी पाचोरा तालुका TB supervisor आहे. आपण आज क्षयरोगा कार्यक्रमाविषयी माहिती घेणार आहेत. क्षयरोगाचे लक्षणं आहेत 2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला, रात्री येणारा ताप, भूक न लागणे, हे सर्व लक्षणं आहेत. सर्व क्षयरोगाच्या अशक्तपणा, क्षयरोगासंबंधी सर्व तपासण्या आपल्या दवाखान्यामध्ये मोफत होतात व त्याचे उपचारही सरकारी दवाखान्यात मोफत केले जातात. तसेच जे क्षयरुग्ण आहे, आपण त्यांना महिन्याला 500 रुपये महिना हा 6 महिन्यापर्यंत कोरडा आहार घेण्यासाठी देतो. 6 महिन्यापर्यंत प्रत्येक क्षयरुग्णांना हा आपण पैसा दिला जातो.
क्षयरोगाची खोकल्याचं आणि भुकीतली लक्षणं कोणती असतात?
2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला असेल, वारंवार येणारा ताप असेल, कधी कधी बेडक्यातून रक्त पडतं, त्या सर्व रुग्णांची तपासणी आपल्या ग्रामीण रुग्णालयात PHCला मोफत तपासणी केली जाते. क्षयरोगाच्या निदानासाठी आपल्याला थुंकी तपासणी करावी लागते, एक्सरे काढावा लागतो, या सर्व तपासण्या कराव्या लागतात.
हे होऊ नये म्हणून काळजी काय घ्यायची?
याच्यासाठी आपण आपला आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे. खोकलताना, शिंकताना तोंडाला रुमाल लावला पाहिजे. जर आसपास कोणी पेशंट असेल तर त्याला प्रेरित केलं पाहिजे की तू सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार घे. तो आजार लपवायला नको पाहिजे, त्याचा लवकरात लवकर उपचार घेतला पाहिजे.